मनीषा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. पाहूया आजची रेसिपी. मैत्रिणींनो, आज आपण पाहूया 100 लोकांसाठी जर पुरण करायचं असेल तर प्रमाण कसे वापरायचे. तर मी यासाठी 2.5 किलो चणा डाळ घेतली आणि ती 1 तास पाण्यामध्ये मी भिजत ठेवली. त्यानंतर आपण ती कुकरमध्ये किंवा डायरेक्ट टोपामध्येही शिजून घेतली तरी चालते. भिजवलेली असल्यामुळे ती लवकर शिजते. शिजताना गॅस आधी थोडासा फास्ट करायचा आणि त्यानंतर मंद आचेवर हे पुरण शिजवायचं, म्हणजे आतून व्यवस्थित शिजलं जातं, डाळीमध्ये कणी वगैरे राहत नाही आणि छान असं शिजतं. शिजत असताना असं जेव्हा फेस येतो तेव्हा तो असा व्यवस्थित झाऱ्याने किंवा चमच्याने बाजूला काढून घ्यायचा. पुरण शिजत असताना थोडंसं तेल आणि थोडीशी चिमूटभर हळद घालायची. त्यानंतर आपलं पूर्ण पुरण शिजून झालं की मोठ्या चाळणीतून त्याचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं किंवा असं झाऱ्याने पाणी निथळून घ्यायचं आणि वेगळ्या टोपामध्ये पुरण करायला घ्यायचं आणि हे पाणी कटाची आमटीसाठी आपल्याला वापरायचं आहे. तर आता मी जवळजवळ 2.25 किलो डाळ यामध्ये घेतली. पाव किलो अंदाजे डाळ मी आमटीसाठी ठेवली होती. पाव किलोलाही अगदी थोडी कमी होती. 150 ते 200 ग्रॅमच डाळ मी आमटीसाठी ठेवली. त्यानंतर यासाठी आपण हा असा लाल काळा गूळ वापरायचा. थोडा महाग असतो पण क्वालिटी याची चांगली असते आणि पुरणपोळीला चव येते, गोडी आणि चांगली येते. तर यासाठी आपल्याला 1.5 किलो गूळ घ्यायचा आहे आणि अर्धा किलो साखर. यामुळे पुरणपोळी टेस्टी होते आणि पुरणही खूप छान होतं. तर आता आपण गूळ कापून घेतला आहे, साखर घातली. आता हे व्यवस्थित आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे पुरण लवकर बनतं कारण आपण डाळ भिजून पुरण केलेलं आहे, तर जास्त पाणी याला सुटत नाही, पटकन हे घट्ट होतं. यामध्ये जेव्हा असा झारा उभा राहतो तेव्हा आपलं पुरण परफेक्ट झालं आहे असं समजावं. कोणाला जर समजत नसेल की पुरण झालं की नाही तर त्यासाठी ही आयडिया खूप छान आहे. मी अगदी बारीक बारीक टिप्स सगळं तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर पुरण शिजत आल्याच्या नंतर जायफळ पावडर, वेलची पूड आणि सुंठ पावडर, थोडीशी बडीसोप असं मिक्स वाटण करायचं आणि ते चाळणीने चाळून, बारीक चाळणीने चाळायचं आणि ते पुरणावर असं लास्टला घालून घ्यायचं. खूप सुंदर असा त्याचा सुवास येतो. त्यानंतर गरम असतानाच पुरण चाळणीने बारीक करून घ्या, कारण गरम गरम असलं ना तर खूप पटकन होतं. थंड झाल्यावर वेळ लागतो मग करायला. आणि थंड झालं तर तुम्ही मिक्सरवरही करू शकता. फक्त अगदी फार जास्त वेळ मिक्सर फिरू नका, नाहीतर मग ते असं चिवट होऊन जातं आणि पोळी त्याची व्यवस्थित लागत नाही. तर आता आपण पुरणपोळी बनवण्यासाठी भिजूया पीठ. तर पीठ मळण्यासाठी मी मोठा टब घेतला आहे, कारण मला पीठ जास्त मळायचं होतं आणि स्टीलचं भांडं तेवढं मोठं नव्हतं म्हणून मी टपामध्ये मळत आहे. तर मी अर्ध्या प्रमाणात मैदा आणि अर्ध्या प्रमाणात मी गव्हाचं पीठ घेतले. तर यासाठी आपण 0.75 किलो मैदा आणि 0.75 किलो गव्हाचं पीठ वापरायचं आहे. 1.5 किलो पिठामध्ये तुमची 2 किलोची पुरणपोळी एकदम बरोबर होते. तर आता सर्व पीठ मी असं व्यवस्थित चाळून घेत आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ चाळताना एकतर ह्या बारीक प्लॅस्टिकची जी बारीक एकदम होलची जी चाळण असते त्यांनी चाळून घ्या, किंवा ती नसेल तुमच्याकडं तर आपल्याकडं सुती ओढणी असते ती टपला बांधून त्याच्यावर पीठ चाळून घ्या तरीही चालेल. अगदी छान मऊ लुसलुशीत पोळ्या होतात त्याच्या. तर आपण नेहमीप्रमाणे जसं चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. फार एकदम कडकही नका ठेवू किंवा एकदम पातळही नका करू. मी याआधी तुम्हाला पाण्यात भिजून पण पुरणपोळीची रेसिपी दाखवलेली आहे, तर तिथेही मी पीठ कसं मळायचं ते दाखवलेलं आहे. तर आता आपलं असं मी गोळा करून घेतला आहे, याला असं चांगलं तेल लावून घेतलं आणि हा जवळजवळ मी अर्धा पाऊण तास भिजत ठेवला. त्यानंतर परत आपल्याला याला छान मऊ करून घ्यायचा आहे. तर आता मी याला असंच झाकण ठेवून पाऊण तास भिजत ठेवणार आहे आणि चांगला छान मऊ तो व्यवस्थित भिजला की आपण त्याच्या पोळ्या करायला घेणार आहोत. तर आता माझा गोळा चांगला भिजून झाला आहे, मी अर्धा तास ठेवला होता याला. आणि आता आपण ह्याला चांगलं तेल लावून लावून थोडंसं तेलाचा हात थोडासा पाण्याचा हात असं करून त्याला चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं परातीत थोडं थोडं पीठ घेऊन असं आपटून आपटून त्याला मऊ लुसलुशीत करायचं. आणि आपल्याला जेवढ्या आता माझं हे ऑर्डरचं आहे तर मला जेवढ्या पुरणपोळ्या करायच्यात त्याप्रमाणे मी गोळे करून घेतले, कारण मग आपल्याला जर ऑर्डरला किती पोळ्या द्यायच्यात त्याचाही अंदाज येतो. जर कमी पडलं तर आपल्याला परत पीठही भिजवता येतं. तर तुम्ही जर तुम्हाला पुरणपोळीची ऑर्डर घ्यायची असेल तर नक्की या पद्धतीने करून पहा. तुमची पोळी फसणारही नाही, फुटणारही नाही आणि अगदी छान होते. जसं पुरण परफेक्ट पाहिजे तसंच पीठही व्यवस्थित भिजवलं गेलं पाहिजे, तरच पोळी सुरेख होते आणि पोळी करताना आपल्याला कंटाळा येत नाही. पाहू शकता कशा टम्म आपल्या पोळ्या फुगल्यात त्या. आणि मला हे आज ऑर्डर होती, तर मला 11 साडेअकराला ही ऑर्डर द्यायची होती, त्याच्यामुळे माझी सगळी गडबड चालू होती. आणि छान अशा माझ्या पुरणपोळ्या झाल्या होत्या. तर मी मैत्रिणीलाही हेल्पला घेतलं होतं, म्हणजे एकजण भाजायला एकजण लाटायला असेल तर पटकन उरकून जातं, जर एकटीने केलं तर थोडासा वेळ जास्त जातो. यानंतर मी तुम्हाला कटाच्या आमटीला कशी फोडणी घातलेली आहे तेही दाखवणार आहे. तर आता माझ्या पोळ्या आता होत आलेल्या आहेत. तर आता आपण पाहूया आमटी. मी जेवढ्या ऑर्डरच्या आहेत तेवढ्या पहिल्या करून घेतल्या आणि घरी खाण्यासाठी मी काही पोळ्या नंतर करणार आहे. तर पाहू शकता अतिशय सुरेख आणि मऊ लुसलुशीत अशा ह्या पोळ्या झालेल्या आहे. तुम्ही आवडीप्रमाणे किंवा ऑर्डर जशी असेल तसं तेल किंवा तूप लावू शकता. त्याचे चार्जेस वेगवेगळे असतात, त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. तर आता पाहूया कटाची आमटी. कटाच्या आमटीसाठी आपण डाळ शिजवलेली आहे आणि हे पाणी आपण वेगळं ठेवलेलं आहे. तर आता आपण याची रेसिपी पाहूया कसा बनवायचा सार. कटाची आमटी बनवण्यासाठी मेन लागतं हे डाळ शिजवलेलं पाणी, त्यानंतर लागेल लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता हे फोडणीसाठी लागेल, हळद पावडर, धना पावडर आणि आपला घरचा लाल मसाला, कांदा आणि सुक्कं खोबरं भाजून घेतले, यामध्ये जिरं आणि थोडासा ओवा घालायचा आहे आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपण फोडणी देऊया आमटी. पहिलं घालूया कढीपत्ता, त्यानंतर घालूया आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट. आता हे चांगलं हलवून घेऊया. यानंतर घालायचे मसाले आणि वरून घालूया थोडी कोथिंबीर आणि आता हे मिक्स करूया. खूप छान चवीची होती ही आमटी जर तुम्ही असा मसाला काढला तर. कटाची आमटी किंवा सार बोलतात याला. आता जे वाटण केलंय ते घालूया. तर आता हेही छान मिक्स करून घेऊया. फोडणी देताना कधी पण मसाला जळून नाही द्यायचा, नाही तर मग टेस्ट जाते. फार सुंदर कलर आलाय. यामध्ये घालूया मीठ. मसाल्यामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मसाला छान मस्त सुगंध सुटलाय.
आणि आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कटाच्या आमटीचं डाळ शिजवलेलं पाणी, तर ते घालून घेतलं आहे आपण. ही आमटी जवळजवळ 60 लोकांसाठी करतोय आपण. तर आता आपण पाणी ओतून घेऊया, डाळही वाटण करून घेऊया. ह्या डाळीने टेस्ट येते. आता ही डाळ आपल्याला वाटून घालायची आहे. डाळ आपण बारीक वाटून घेतली. आता यामध्ये पाणी मिक्स करून हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला घालायचं आहे. आता आपल्याला स्लो गॅसवरती उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे त्याची तरी छान निघेल. या पद्धतीने माझी आमटी आणि पुरणपोळीची ऑर्डर कंप्लीट झाली. या गडबडीत मी आमटीचा व्हिडिओ काढायची विसरले. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.